स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई, चोरी गेलेल्या 73 मोबाईलचा लावला शोध. जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन परिसरात भरणाऱ्या आठवडी बाजारात भर दिवसा मोबाईल हरवल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. सदर प्रकार जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या निदर्शनास आल्यावर घटनेची गंभीरतेने दखल घेऊन स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांनी तांत्रिक विश्लेषण विभाग सायबर लॅब यांच्याकडून जिल्हा पोलीस घटकात हरवलेल्या गहाळ झालेल्या मोबाईल संबंधीची माहिती प्राप्त करून घेतली. मोबाईलचा शोध घेण्याचा आदेश दिले. स्थानिक गुन्हे शाखेने या तपासात गती वाढवली. पोलीस निरीक्षक अशोक लांडे यांनी Police head constable Gajanan Mali, police constable Subhash Waghmare यांचे पथक तयार करून तांत्रिक विश्लेषण विभाग सायबर लॅब बुलढाणा यांच्याकडून मिळालेल्या तांत्रिक माहितीच्या आधारे सदर पथकाने जिल्ह्यातील तब्बल 73 चोरी गेलेल्या मोबाईलचा तपास लावला. स्थानिक गुन्हे शाखेने हस्तगत केलेले मोबाईल संबंधित मूळ मालकास परत करण्याच्या हेतूने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय बुलढाणा येथे मोबाईल वाटप संदर्भातील विशेष कार्यक्रमाचे आयोजन करून जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या हस्ते मोबाईल संबंधित मूळ मालकास परत करण्यात आलेले आहे.
किंवा बाजाराच्या दिवशी मोबाईल जाण्याचं प्रमाण जास्त होतं आणि अशा वारंवार तक्रारी येत असल्याने त्याची गांभीर्याने दखल घेऊन या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक श्री कडासने सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने यासाठी एक टीम तयार केली. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री लांडे साहेब, त्याचबरोबर त्यांचे तांत्रिक विश्लेषण करणारे सर्व टीम यांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलं. यांनी सर्व सायबर टेक्नॉलॉजीची मदत घेऊन तसेच तांत्रिक मदत घेऊन तांत्रिक विश्लेषण करून सर्व गहाळ झालेले जे मोबाईल आहेत यांच्याबाबतची माहिती प्राप्त केली आणि अशा प्रकारे माहिती प्राप्त करून सातत्यानं काम करून या टीमने 73 गहाळ मोबाईल शोधून काढले आणि ते आज आम्ही जप्त केलेले आहेत. यामध्ये सदर सर्व गहाळ केलेले मोबाईल, गहाळ झालेले मोबाईल हे नागरिकांचे असून त्यांना आज परत देण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही प्रेस घेतलेली आहे किंवा तशी तयारी केलेली आहे. खरं तर पोलिसांवरील नागरिकांचा विश्वास तेव्हाच वाढतो की जेव्हा त्यांचे काही मालमत्ता चोरीस गेली असेल तर त्यांना मिळते किंवा त्याबद्दल त्यांना सुरक्षितता वाटते. बुलढाणा पोलीस दलाने याबाबत महत्त्वाची कामगिरी करून जे मोबाईल आज मिळवलेले आहेत याच्यामुळे निश्चितच नागरिकांच्या मनामध्ये एक पोलिसांप्रती आत्मविश्वास किंवा पोलीस आपले चांगल्या पद्धतीने संरक्षण करू शकतात आणि न्याय देऊ शकतात ही एक भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. यामध्ये सर्व मोबाईल या ठिकाणी आम्ही जमा केलेले आहेत आणि ते आम्ही आज थोड्याच वेळात सर्वांना वितरित करणार आहोत. तरी हरवलेले मोबाईल आहेत याच्याबद्दलही वर्कआउट सुरू आहे, ते आरोपी तात्काळ मिळेल तसे आम्ही ताब्यात घेऊ. काही सूचना देखील या ठिकाणी प्रेसच्या मार्फतून द्यायच्या आहेत की मोबाईल जाण्याचं कारण किंवा जाण्याचं ठिकाण पाहता नागरिकांनी काही काळजी घेणं गरजेचं आहे. यामध्ये बाजाराच्या वेळी जेव्हा मोबाईल आपल्यासोबत असतो तेव्हा मोबाईल व्यवस्थित ठेवणं, व्यवस्थित खिशामध्ये ठेवणं किंवा हातात व्यवस्थित धरणं हे गरजेचं आहे. तसेच असा काही मोबाईल चोरीस गेल्यास त्याबाबत तात्काळ तक्रार देणं, त्याचं सिम तात्काळ बंद करून घेणं आणि त्यासाठी वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत त्याचा वापर करणंही गरजेचं आहे. तसेच यामध्ये मोबाईलबाबत सर्व कागदपत्रे आपली व्यवस्थित असावी, त्याचा IMEI number वगैरे गरजेचा आहे. जेव्हाही मोबाईल जातो तेव्हा पोलिसांना आवश्यक ती माहिती दिल्यास तो ट्रेस होण्यामध्ये त्यामध्ये त्यांना मदत होते. तर सर्व नागरिकांनी याबाबत मोबाईलबाबत आपल्या काळजी घ्यावी ही सर्वांना पोलीस खात्यातर्फे एक आवाहन आणि विनंती आहे.